पेट तो, सूर्य मावळल्यावर अर्ध्या तासाने बंद होतो ते अंदाजे सातला सूर्य उगल्यापासून तीन तास अंदाजे दहा वाजेपर्यंत हा अग्निनुसार दगदगत असतो जे टाकू ते स्वाहा बघा आपल्या जुन्या लोकांची एक मन आहे सकाळचं जेवण राजाचं दुपारचं जेवण प्रजेचं आणि रात्रीचं जेवण भिकाऱ्याचं हे गणित सगळ्यांनी उलटे केले म्हणून दुखणे आले कुणालाच काय झालेलं नाही सकाळी राजाचं पण आमच्या गावच्या भाषेत कुत्र माग लागलं असतं कामावर जायचे शाळेत जायचे नवऱ्याला कामावर जायचे पोरांना शाळेत जायचे करतायत तरी खात नाहीत मग भूक तर लागते सूर्य उगल्यापासून तीन तास प्रत्येकाला भूक लागते मग त्याला पर्याय शोधलाय सगळ्यांनी चहा बटर बिस्किट खारी बेकरी प्रोडक्ट कॉफी आणि पुढचं पुढचा रात्रीचा भात गरम करून फोडणीचा भात तर ह्या सगळ्या मी म्हणतो बेकार गोष्टी आहेत सकाळी राजाच राजा कधी शिळपाक खातो का हे बिस्किट म्हणजे सहा महिन्याचं शिळे गव्हाच्या पिठाचं बिस्किट बनलंय घरात चपाती बनवताना गावाचं पीठ किती दिवस शिल्लक ठेवत आहे आपण बारा तेरा पंधरा दिवसाच्या वर गावाचं पीठ घरात शिल्लक ठेवत नाही आणि बिस्किट सहा महिन्याचं खातो मग ते शिळच आहे हा मुद्दा समजून घ्या तर सकाळचं राजाचं पण ताज मी म्हणत नाही पंचफकांना पण एक प्रकारची भाजी काही भाकर पोट भर हा नाश्ता बिष्टा ब्रिटिशांनी आणलाय आपली परंपरा नाश्त्याची नाही सकाळी आणि ते दहाच्या खाल्लेलं रक्त निर्मिती करत ब्लड फॉर्मेशनला जगात गोळी नाहीये सकाळी दहाच्या ताजं अन्न खा तुमचं रक्त निर्मिती होणार तर हा बदल करायचा आणि दहाच्या पुढं दुपारचं मध्यम आणि आता रात्रीच्या जेवणावर शाळा खेळ आहे खरा नियम आहे सूर्य मावळल्यावर जास्तीत जास्त अर्धा तास इथं सगळ्या शहरी लोकांची सगळ्यांची फजगत होते तर रात्री नऊ दहा अकरा बारा एकला पण जेवणारी मंडळी आहेत तर काहींचं म्हणणं आहे नाही मला असे पण प्रश्न विचारतात नाही माझा नवरा रात्री कामावरून दहा ला घरी येतो तसं काय तुम्ही सांगताय सातला जेवायचं त्याला माझं उत्तर आहे का तुम्ही ज्या एरियात राहताय त्या एरियातलं चांगलं चालणारं हॉस्पिटलचा सर्वे घ्या त्यातल्या पन्नास पेशंटचा सर्वे घ्या पन्नास मध्ये जैन मारवाडी किती आहेत मला सांगा बरोबर जैन मारवाडी किंवा गुजराती माणसं दहा सूर्यास्तानंतर खातच नाहीत आणि डॉक्टरचं तोंडच पाहत नाही तुमच्या ओळखीतलं कोणी मित्रपरिवारामध्ये असेल जैन मारवाडी मुद्दाम विचारा रात्री किती वाजता जेवता मग त्या पन्नास पेशंट मध्ये ते एकोणपन्नास कोण आहेत आपले आणि मुस्लिम समाजाचे रात्री बाराला पण जेवायची माणसं नाही आम्ही शिवाय जेवूच शकत नाही तर माझं त्यांना स्पष्ट उत्तर आहे संध्याकाळी सात नंतर आठ ला नऊ ला दहाला अकराला बाराला एकला जितका लेट जेवताय त्या पटीत डॉक्टर साठी पैसे तयार ठेवा एक डॉक्टर तयार व्हायला पण दोन करोड खर्च आहे त्याचं पण पोट भरलं पाहिजे सगळ्यांनी नियम पाळू काही इलाज नाही तर हे पाणी पिण्याचे तीन नियमांनी जेवणाचे जा दोन नियम पाळले ना तुम्हाला गरजच नाही मग कशाची तर हा मुद्दा आहे म्हणून तो सगळ्यांच्या पुढे मारला जेव्हा मग त्याच्यावर